नमस्कार उद्योजक मित्रांनो, येऊ घातलेला उद्योगबोध जो फेब्रुवारी चौदाला मुंबईमध्ये आहे, त्याचं विशेष महत्त्व म्हणजे जे आपल्या भारतामधले यशस्वी उद्योजक आहेत, ज्यांनी शून्यातनं सुरुवात केली आणि आज ते मार्केट लीडर्स आहेत, अशा उद्योजकांचे अनुभव आपल्याला ऐकायला मिळतील की त्यांनी निरनिराळ्या ज्या अडचणी आहेत आपल्या right from starting of factory, buying of material, selling of material, marketing, branding and then to be a king in the market, या सगळ्या विषयांवरती यशस्वी उद्योजकांचं मार्गदर्शन तुम्हाला मिळणार आहे. आणि ज्या ज्या इंडस्ट्रीज आहेत त्या प्रत्येक इंडस्ट्रीचं सेपरेट सेल वाईज जिथे आपण डिस्कशन आपण करणार आहोत, त्याच्यामुळे तुम्हाला प्रत्यक्ष वन टू वन बोलून आपल्याला मार्गदर्शन घेण्याची संधी उपलब्ध आहे. आणि या संधीमध्ये आपण घेऊन जाणार आहोत ज्या अडचणीवर कशी मात करायची आणि how you should be a king in the area of your trade and market. आणि हे करत असताना हे लक्षात ठेवा, तिथे येणारे मेंबर्स आणि नॉन मेंबर्स पण असणार आहेत. मेंबर्स आणि नॉन मेंबर्समध्ये तुमचं नेटवर्किंग इतकं वाढणार आहे की तुम्हाला तुमचे prospective buyer, prospecting sellers, prospecting well wishers तुम्हाला मिळणार आहेत. तेव्हा ही संधी चुकू नका, जरूर या आणि या संधीचा लाभ घ्या. धन्यवाद.